नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pune महापालिकेच्या वतीने कर्मचाऱ्यांसाठी समूह अपघात विमा योजना राबवली जाते. पूर्वी कर्मचाऱ्यांकडून एकशे छत्तीस रुपये घेऊन दहा लाख रुपयांचा विमा उतरवला जायचा. नंतर रक्कम वाढवली होती. यात दुजाभाव केला जात होता, त्यामुळे यामध्ये बदल केलाय. आता एक ते चार वर्गातील सर्वच कर्मचाऱ्यांना पंचवीस लाखांचा विमा असणार आहे. त्यासाठी अवघ्या चारशे सत्तेचाळीस रुपयांची कपात केली जाणार आहे. या पॉलिसीची मुदत तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस अशी असणार आहे. महापालिकेच्या विविध विभागात अनेक कर्मचारी काम करतात. जवळपास वीस हजार कर्मचारी आहे. शहराच्या सर्व विकास कामांची जबाबदारी त्यांच्याकडेच आहे. यामध्ये अ गटातील अधिकाऱ्यांसह ड गटातील कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या कामगारांच्या सुरक्षिततेसाठी पालिकेकडून विविध योजना दिल्या जातात. आतापर्यंत पालिकेकडून कामगारांना अपघात विमा दिला जात नव्हता, परंतु दोन हजार सोळा सतरा पासून महापालिकेचे अधिकारी व कामगारांना विमा संरक्षण मिळत आहे. कारण जेव्हा एखादा कामगार अपघाताला बळी पडतो तेव्हा त्याचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होते. अनेकांना आपले दोन्ही हात आणि पाय गमवावे लागतात, काहींना डोळे गमवावे लागतात. यामुळे हे लोक काम करण्यास सक्षम राहत नाही. अशा कामगारांना महापालिका विम्याच्या माध्यमातून आधार देत आहे. अशा प्रकारची योजना राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. या अंतर्गत पालिका कर्मचाऱ्यांना दहा लाखांचा विमा मिळत होता. जे कायमचे अपंग असतील त्यांना या योजनेचा शंभर टक्के लाभ दिला जातो, कारण अपंगत्वाच्या प्रकारानुसार त्याचा लाभ कामगारांना मिळते. महापालिकेत काम करणाऱ्या अ गटातील अधिकाऱ्यांपासून ते ड गटातील कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. यासाठी या कामगारांना त्यांच्या पगारातून दरमहा केवळ एकशे छत्तीस रुपये द्यावे लागतात. महापालिका प्रशासनाने दोन हजार सोळा सतरा या वर्षापासून या योजनेची अंमलबजावणी सुरू केली होती. परिपत्रकानुसार ही विमा पॉलिसी वर्षभरात जगभरात कुठेही अपघात झाला तरी वापरता येणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.